विरोधी पक्षाची गळचेपी करायची आणि मग हळूच काय सांगायचं, तू ये ना, तुला देतो दहा कोटी. प्रशासन हात वरती करेल नाही तर काय, त्या महिलेचा जीव तरी वाचला असता. ह्यांना कुठल्या प्राणांची किंमतच नाही. असं आहे की ठाण्यामध्ये ज्या पद्धतीने म्हणजे उपमुख्यमंत्र्यांचा ताफा जातो, आता त्या ताफ्यात त्यांना जी सिक्युरिटी आहे त्या ताफ्यामध्ये ॲम्ब्युलन्स कंपल्सरी. खरं तर त्यांनी आतापर्यंत एक ॲम्ब्युलन्स घेऊन ठेवायला पाहिजे होती. चाळीस चाळीस पन्नास पन्नास गाड्या असतात त्यांच्या. हा एक ॲम्ब्युलन्स घेऊन ठेवली असती तर ती अंबरनाथला जी ॲम्ब्युलन्स लागणार होती ती तिथेच थांबली असती. त्या महिलेचा जीव तरी वाचला असता. ह्यांना कुठल्या प्राणांची किंमतच नाही. ह्यांच्यामुळे जो ट्रॅफिक जॅम होतो त्या ट्रॅफिक जॅममुळे आतापर्यंत अठरा एकोणीस जण मेले. एक साम समाजाबद्दल जी आपुलकीची भावना पाहिजे ती नाहीच, सत्तेची मगरुरीच दिसते. यांच्या गाड्या टर्न मारतात, त्या टर्न वरती दहा दहा पंधरा पंधरा मिनिटं ट्रॅफिक जाम होतो. तुम्ही त्याचा कॉन्वॉय बघा आणि कॉन्वॉय मधल्या फक्त गाड्या मोजा, एवढ्या गाड्या. अर्थात महाराष्ट्रामध्ये म्हणजे देशामध्ये आपले लोकपाल सात कोटीची मर्सिडीज. आता लोकपाल बिल आणलं कशासाठी? तर भ्रष्टाचारांना गाडण्यासाठी. ते सात कोटीच्या मर्सिडीज बीएमडब्ल्यू घेऊन फिरणार. आपण आता म्हणजे नीतिमत्ता नावाची गोष्टच राहिलेली नाही राजकारणाला. विषय कुठला काढायचा आता? एक महिला मेली मेली, काय फरक पडला?
पण एकीकडे प्रशासन देखील हात वरती करते, कारण की त्यांनी देखील
प्रशासन हात वरती करत नाही तर काय, त्यांचे हात खिशात घालून ठेवले ना आणि बांधून ठेवलेत आतमध्ये. इतकं नपुंसक आणि इतकं लखवा मारलेलं प्रशासन मी माझ्या राजकीय जीवनामध्ये बघितलेलंच नाही. आयुक्त असो नाही तर कोणी असो, काहीही करू शकत नाही.
एकशे आठ.
विरोधकांना घाबरवण्याशिवाय महाराष्ट्रात काही होऊ शकत नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आज सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना दिवाळीची भेट म्हणून पाच कोटी रुपये दिले. नाही, विरोधी पक्षाचे आमदार आमदार नाहीत का? लोकांनी निवडून दिलेले नाहीत का? लोकांनी नाही निवडून दिले तर ठीक आहे, तुमचे तुमचे आमदार आहेत, द्या पाच कोटी. पण सत्ता भारत महाराष्ट्राच्या मराठी माणसांच्या टॅक्सेशन मधनं आलेल्या पैशातनं तुम्ही पैसे देता ना, सरकार काय छापत नाही ना. जर पा-, पाच कोटी दिले तर तीन कोटी रुपये विरोधी पक्षाच्याही आमदारांना देतो असं सांगण्याचं धारिष्ट आपल्या मुख्यमंत्र्यांनी द्यायला करायला पाहिजे होतं. पण मुद्दामून विरोधी पक्षाची गळचेपी करायची आणि मग हळूच काळात सांगायचं तू ये ना, तुला देतो दहा कोटी, झालं.
पण विरोधकांच्या आमदारांना
हा?
नवीन आमदारांना संधी देत
स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, त्यामुळं कुठेतरी अशा प्रकारचं सत्ताधाऱ्यांच्या
नाही, ते ठीक आहे, ते काही करा. माझं म्हणणं की समान वाटप नाही झालं तर अशाने काय आमदार फुटणार पण नाहीयेत आणि जनता तुम्हाला विचारणारही नाही. ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार चालू आहे, ज्या पद्धतीचा कारभार चालू आहे, ओल्या दुष्काळामध्ये जी काय तुमची मौजमजा चालू आहे, इथे शेतकरी मरतोय, पाण्याखाली डुबलाय तो, सरकारला कुठे जाणीव आहे?
पण विरोधकांच्या आमदारांना अन्याय केला जातो का असं वाटतं?
शंभर टक्के अन्याय करतात. आम्ही विकास करायचा नाही आमच्या मतदारसंघामध्ये? म्हणजे कशा काय करताय काय, तुम्हाला एक्झॅक्ट काय करायचंय? कोण कोण म्हणे?
माहिती माहिती.
भाई जगताप म्हणा.
बघा, काँग्रेस हायकमांड आहे, काँग्रेसचे अजून निर्णय व्हायचे आहेत. कोणीही बोलेल, काहीही बोलेल, ह्याच्यावरती प्रतिक्रिया देण्यासाठी आम्ही मी तरी बांधील नाही.